कुरुंदवाड नगरपरिषदेसमोर पालिका कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. कुरुंदवाड नगरपरिषद कर्मचाऱ्यांना सातवा वेतन लागू करा, पेन्शन पगारावर 100% अनुदान द्या, बिना अनुकंपा नोकर भरती करावी या व इतर मागण्यांसाठी आज कुरुंदवाड नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांनी नगरपालिकेसमोर धरणे आंदोलन केले. कुरुंदवाड येथील पालिका नगरपरिषद कर्मचारी संघटनेच्या वतीने कार्यालय निरीक्षक महिपती बाबर, संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आज धरणे आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्या प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नगर परिषद कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग, पेन्शन पगारावर अनुदान, कंत्राटी कामगारांना समान वेतन, अंशदायी पेन्शन योजना रद्द करून पूर्वीची योजना लागू करावी या व इतर मागण्यांसाठी नगर परिषद कर्मचाऱ्यांनी हे धरणे आंदोलन केले. हे आंदोलन मंगळवारी सकाळी 11 वाजता नगरपालिकेसमोर करण्यात आले. यावेळी कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांबाबत 16 जूनपर्यंत मान्य न झाल्यास कर्मचारी लाक्षणिक उपोषणावर जाणार असल्याचे इशाराही समितीच्या वतीने देण्यात आला. यावेळी रिजवान मतवाल, आयुब मतवाल, अजित टिपकर, शशिकांत कटाळे, अमोल कांबळे, सुरेश सासने, राम महेंद्रकर, दादासो हेगडे, बाबू आवळे, निशिकांत ढाले, नामदेव धातुंडे, गौस मानगावे, विजय ढाले यांच्यासह सर्व कर्मचारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून संदीप इंगळे.